नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील भांब येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव समितीच्या वतीने भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता करण्यात आले आहे. या निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानामध्ये कैलासवासी नामदेव श्रीपती माने यांच्या स्मरणार्थ गौतम आबा माने पाटील, पंचायत समिती सदस्य माळशिरस, माजी सरपंच ग्रामपंचायत कणेर, कैलासवासी नारायण सीताराम जाधव यांच्या स्मरणार्थ पप्पू शेठ जाधव बिल्डर, कैलासवासी ढाकू मामा सीद यांच्या स्मरणार्थ बापूराव जगन्नाथ सीद डाळिंब व्यापारी भांब यांच्यातर्फे इनाम रुपये एक लाख एकावन्न हजार रुपयांसाठी शिवराम दादा तालीम पुणे, महाराष्ट्र केसरी अभिजित खटके यांचा पठ्ठा पैलवान मुन्ना झुंझुरके पुणे विरुद्ध आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अर्जुनवीर पुरस्कार काका पवार यांचा पठ्ठा पैलवान वैभव माने कनेर यांच्यात लढत होणार आहे.
सरपंच पोपट सरगर बोलतोय की हा सप्ताह सप्ताह कमिटी हा गावकऱ्यांचा सहभाग आणि हा आज आम्ही ही खेळीमेळीच्या वातावरणातनं लहानपणापासून मी ह्या गावातनं लहानाचा मोठा झालो. सगळ्या गावकऱ्यांचं एवढं योगदान आणि सगळं सवंगडी शिनबाकी पोरं असलेली लहानपणापासून आम्ही वागलेली, हिने एवढा जी माझ्यावर विश्वास टाकला आणि त्या ह्याच्यातनं आता तर मी चार वर्ष सरपंचच आहे, पण आता ह्या काळात तर ती अजूनही जास्त प्रोत्साहन झालं. आखाडा बांधला, मारुती मंदिराच्या समोर ब्लॉक टाकलं, असं सगळं भव्यदिव्य सगळं आम्ही कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं आणि ह्या ह्याच्यात काय पक्षपात कुणाचे काय हे केलं जात नाही. आम्ही आपलं सगळ्याच्या मर्जीनुसार हा सप्ताह कमिटी संमती सगळ्यांची घेऊनच हा मैदानाचा सुद्धा आम्ही हे करत असतो.
पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न सोडवून सगळा.
आणि बाकीच्या काय गोष्टी गावच्या विकासाचा असू द्या झालं, तलावाची पा पाण्या पाण्याची भरपूर ह्या वर्षी कामं झाली, ते बंधारं झाल्या, ते जलजीवनची कामं झालं, ब्लॉकची कामं झाली मंदिरांच्या पुढं आणि त्या ह्याच्यातनं बंधाऱ्याचं भरपूर काम झाल्यामुळं ह्या वर्षी आम्हाला कळतंय असं तरी एवढा पाऊस इथं ह्या गावाला पडला नव्हता आणि सुजलम सुफलम ज्वारी बाजरी ही भुसार धानच भरपूर प्रमाणात आमच्या गावाला ह्या वर्षी चांगला पाऊस झाल्यामुळं वडा ही नालं वाहत्यात या आणि शेळ्या मेंढ्या सगळ्या गावावर आहेत त्या, त्यामुळं ह्या वर्षीचा सप्ताह आणि कुस्ती मैदान हे आमच्या गावाच्या मानानं प्रेक्षणीय ठरणार आहे. आता छोटं का असेना पण आमच्या गावाच्या मानानं ब आम्ही मोठंच म्हणणार आणि इथून पुढे आम्ही असंच चालू ठेवणार सगळ्या गावकऱ्याच्या सहकार्यानं.
आणि पूर्ण महाराष्ट्राला की हे आमच्या गावचं आदर्श घ्यायसारखं मिळतो. त्या संभाजीबाबाच्या दऱ्यापासून पाणी अडवलेलं आहे. संभाजीबाबाच्या दऱ्यात सुद्धा आता मंदिराची कामं चालू आहे, ती डांबरीकरण रोडचं काम चालू आहे. की बाकीचं बांधाऱ्यामुळं गाव सगळं सुजलम सुफलम झालं आहे. आणि तालुक्यातले संगडी माझं मित्र असल्यामुळं, मला बी थोडासा तालमीचा नाद असल्यामुळं कुस्ती क्षेत्रातला, त्यामुळं वस्ताद मंडळी अ, श्रीकृष्ण जन्म अष्टमीजवळ आली की आम्हाला फोन येतात, सरपंच कसं काय, आमचा मैदान कसं. पण आम्ही म्हणतो हाय साधं बाधं आहे लगा, आपलं वागवून घ्या आम्हाला बी. आणि ह्या ह्याच्यातनं चांगलं नामांकित पैलवान आणि आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं आमचे मित्र गौतमाबा माने पंचायत समिती सदस्य यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही एवढं मैदान जे मोठं करतो या ते खरोखर त्यांचं आम्हाला योगदान चांगल्या तऱ्हेनं असतं. आणि आमच्या सगळ्या गावाचं सुद्धा भरपूर सहकार्य आणि राजकीय येते ती सगळी आणि आमचा सन्मान घेते ती.
राजकीय क्षेत्रात सगळी माणसं भेटता येते. सन्मान.
ह्यांचा ह्यातच आमचा मोठेपणा आहे. आणि आमचं म्हणजे माझा मोठेपणा सांगण्यापेक्षा आमच्या गावाचा मोठेपणा आहे. ह्या ना सरपंच या नात्यानं मी एवढंच हात जोडून सांगतो आणि सर्वांनी उद्या आमच्या मैदानाला यावं ही विनंती.